मका हे महाराष्ट्रातील खरीप आणि रबी हंगामात घेतले जाणारे महत्त्वाचे पीक आहे. इतर पिकाच्या तुलनेत चांगले उत्पादन देणाऱ्या या पिकाचे क्षेत्र सातत्याने वाढताना आपल्याला दिसत आहे. 2018 पासून महाराष्ट्रासहित संपूर्ण देशातील मका पिकावर मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव करणाऱ्या नवीन लष्करी अळीचे व्यवस्थापन आज आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी सतीश आणि आपण बघत आहात आमचे यूट्यूब चॅनल Sheticha newton तंत्रज्ञान आपल्या हातात. मक्यावरील नवीन लष्करी अळी म्हणजेच Fall armyworm ही एक बहुभक्षी कीटक असून 80पेक्षा जास्त वनस्पतींवर ती आपली उपजीविका पूर्ण करते. प्रामुख्याने मका आणि मधुमका या पिकावर ही अळी सर्वात जास्त नुकसान करते. नुकत्याच अंड्यातून बाहेर पडलेल्या अळ्या मका पिकाच्या पानांचा हिरवा पाला खाऊन आपली उपजीविका पूर्ण करते. तर दुसऱ्या आणि तिसऱ्या अवस्थेतील ही अळी पानांना छिद्र पाडून मक्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान करते आणि हे नुकसान टाळायचे असल्यास एकात्मिक व्यवस्थापन करणे अत्यंत आवश्यक आहे. सर्वात अगोदर मागील पिकाचे शेतातील अवशेष नष्ट करून खोल नांगरणी करणे गरजेचे आहे. त्यामुळे ह्या किडीचे जे सुप्त अवस्थेमध्ये असलेले कोश असतात ते नष्ट होण्यास मदत होते. त्यानंतर मका पिकामध्ये नत्र खतांचा अवाढव्य वापर टाळावा, कारण नत्राचा जास्त वापर केल्यामुळे पीक हे लुसलुशीत होते आणि किड्यांना आमंत्रित करते. पीक तणविरहित ठेवावे. पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये एकरी 20 याप्रमाणे पक्षी थांबे उभारावे. त्यानंतर मका पिकाच्या सभोवताली सापळा पीक म्हणून हायब्रिड नेपियरच्या 2 ते 3 ओळी लावाव्यात व त्यानंतर या किडीचा प्रादुर्भाव दिसताच 5% निंबोळी अर्क किंवा ॲझारेडिक्टिन 1500 ppm 50 milli प्रति 10 लिटर पाण्यात घेऊन 8 ते 10 दिवसांच्या अंतराने 2 फवारण्या घ्याव्यात. मका पिकावर ही अळी पोंग्यात जाऊन उपजीविका पूर्ण करत असल्यामुळे फवारणीचे औषध हे पोंग्यामध्ये जाणे अत्यंत आवश्यक आहे. त्याकरिता चार्जिंगचा पंप किंवा बॉटलच्या सहाय्याने पोंग्यात औषध टाकावे. पहिल्या म्हणजेच अगदी सुरुवातीच्या अवस्थेत या किडीचे नियंत्रण निंबोळी अर्क किंवा ॲझारेडिक्टिन या कीटकनाशकाने शक्य होते, परंतु दुसऱ्या आणि तिसऱ्या अवस्थेत रासायनिक कीटकनाशकांचा वापर करणे अत्यंत महत्त्वाचे असते. रासायनिक कीटकनाशकांमध्ये स्पिनोटोराम 11.7%, ज्याचे बाजारातील नाव डेलिकेट असून 9 ते 10 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून हे द्रावण सोडायचे आहे. त्यानंतर 12 ते 15 दिवसांनी इमामॅक्टिन बेन्झोएट 2.2% अधिक परमेथ्रिन 15.3% हे संयुक्त कीटकनाशक, ज्याचे बाजारातील नाव कोरोमंडल कंपनीचे मार्वेक्स असून 15 ते 20 मिली प्रति 10 लिटर पाण्यात घेऊन मक्याच्या पोंग्यात जाईल या अनुषंगाने फवारावे. वरील सर्व उपाययोजनांचा एकात्मिक वापर केल्यास निश्चितच मक्यावरील नवीन लष्करी अळीचा संपूर्ण नायनाट करण्यास आपल्याला यश मिळू शकते. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.